नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Smart AJ News सोलापूरमध्ये.
आंतरराष्ट्रीय उद्योगपती निलेश कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त औरादे जिल्हा परिषद शाळेत एक वेगळा उपक्रम राबवण्यात आला. उपसरपंच अरविंद शेतसंदी यांच्या पुढाकाराने मुलांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी उपसभापती संदीप टेळे, शांतकुमार गडदे, सरपंच शशिकांत बिराजदार, पोलीस पाटील सैपन बेगडे, महासिद्ध हांडे, गुरप्पा तांबेकर, मुख्याध्यापक विठ्ठल जतकर, मुख्याध्यापिका सुरेखा संखे, सहशिक्षक वैभव पाटील, उपसरपंच विठ्ठल नरोटे, यल्लप्पा काळे, दिनेश पांढरे, परशुराम बर्वे, तुकाराम दळवी, सुनील सुगरे, सुरेखा कोरे, अंगणवाडी सेविका सारिका काळे, सरस्वती बनसोडे, सरस्वती बर्वे, चतुरा मठपती यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे आपुले या संत अभंगवाणीला साजेसं कार्य निलेश कोळी यांनी आपल्या दातृत्वातून केले आहे. गरिबीतून उभारी घेत आज कोट्यवधींचा उद्योग उभारला तरीही समाजाप्रतीची जबाबदारी ते सतत जपत आहेत.
ही होती आजची महत्त्वाची बातमी.
संपादक अभिजित जवळकोटे सर. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Smart AJ News Solapur या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.